YAVATMAL दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड पालकमंत्री म्हणून YAVATMAL जिल्ह्याचे नेतृत्व करतात. पालकमंत्री राठोड हे मतदारसंघात विविध प्रकारचे विकास कामे झाली असा दावा करतायत, परंतु त्यांच्या दिग्रस, दारव्हा, नेर या विधानसभा मतदारसंघात अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. त्या सोडविण्यात पालकमंत्री अपयशी ठरले असा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उत्तम राठोड यांनी केला आहे. उमेदवारी मिळाल्यास विकास कामे करून समस्या निकाली काढण्यात येईल असे त्यांनी सांगितले.
सर्वच मूलभूत सुविधा आपण त्यांना उपलब्ध करून देणार आहोत. सर्वच भौतिक सुविधा आपण उपलब्ध करून देऊ. त्याचसोबत आपणा सर्वांना सांगू इच्छितो, कोणत्याही समाजाचा विकास जर करायचा असेल तर त्यांच्या मूलभूत सुविधेसोबतच त्यांना सामाजिक व राजकीय स्थानसुद्धा मिळायला पाहिजे. आपण जर मुद्दे बरेच आहेत, आपण जर नुसते आरोग्याचा विषय जर घेतला तर घाणीचं साम्राज्य आपल्या या दिग्रस शहरामध्ये आहे आणि बाकी शहरामध्ये सुद्धा आम्ही पाहतो आहे. दारव्हा झालं, दिग्रस झालं, नेर झालं, इथेसुद्धा बऱ्याच जागी जे शासकीय कार्यालय आहेत त्याच्या आजूबाजूला एवढं घाणीचं साम्राज्य आहे की तिथूनच डास प्रादुर्भाव, तिथूनच मलेरिया, डेंग्यू मलेरिया असे बरेच साथीचे आजार पसरू शकतात. त्यामुळं स्वच्छतेला महत्त्व देणं हे महत्त्वाचं आहे आणि स्वच्छता कुठे दिसत नाही तर ते स्वच्छतासुद्धा करून घेतली पाहिजे आणि हा मुद्दासुद्धा प्रलंबितच असल्यासारखा. पांदन रस्ता योजना ही नुसती कागदोपत्री राहिलेली आहे, परंतु पांदन रस्त्याकरिता कोणालाही अशा प्रकारच्या आत्तापर्यंत निधी मिळाला आणि पांदन रस्ते करून घेतले असं वाटत नाही. खरोखरच आपण जर जिथे ई क्लासच्या जमिनी आहेत तिथे आपण एक छोट्या प्रमाणात तलाव म्हणून जर आपण केलं आणि पाणी अडवा पाणी जिरवा अशा प्रकारचं जर आपण प्रकल्प राबवले तर पाणी उपलब्ध होईल, बऱ्याच प्रमाणात मुबलक अशा प्रकारचं पाणी उपलब्ध होईल, तो शेतीलाही कामी येईल व पिण्याकरिता सुद्धा कामी येईल. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे प्रकल्प जे आहेत ते कागदोपत्रीचे आहेत, परंतु राबवताना कुठेच दिसत नाही.
maharashtra TV 24 करिता अक्रम दिवाण, YAVATMAL.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.